गुड्डी, आणलं काय गुड्डी ऑर्डर तू? हो शांता काकू, चार जणांची ऑर्डर आणली मी. गुड्डी, खरंच काय ऑर्डर आणलं का तू? जमलं जमलं. फोन घे बाया हो. मी म्हटलं की नाही आपलं काम सगळं सक्सेस होते म्हणून.
फोन घे सविता. शेवंता मावशी, तू आणलं दोन ऑर्डरी, म्हणजे आपल्याकडे आज फोन घे.
चार अन दोन सहा ऑर्डरी आल्या. शांताबाई, मा शेजारचे अजून येते, संध्याकाळपर्यंत सांगतो म्हणे. गुड्डी, सुरुवात चांगली केली तू. जमलं.
चला काकू, येतो मी.
ऑर्डर किती किती किलो पाहिजे अन काय काय भाव आहेत तुमचे, तुम्ही सगळं ठरवून घ्या काय चिठ्ठीवर आणि मला पाठवून देता, नाही तर मग मी येईन संध्याकाळी. ठीक आहे गुड्डी, तूच येजो, त्या बाईले घेऊन येजो ना, अमरासमोर बरं होते. ठीक आहे शांता काकू. पुष्पा, आता पोहे भाजले, मला तर वाटते चिवडा करावा आपण, लाडू करा आणि करंजा करा, तीन आयटम बनवून घ्यावा आज. कशा गोष्टी करता शांताबाई, तीन तीन आयटम होत नाही एका दिवशी, एक एका दिवशी एक एक आयटम बनव. हा शांता मावशी, कसं करता शांताबाई? सुषमान सांगितलं बरोबर आहे, एकेका दिवशी आपण एक एक आयटम बनवू. मला तर वाटते मग आज आपण चिवडा बनवून घेऊ.
चिवडा झाला, सर्वांना टेस्ट करायला देता येते आपल्याला आणि सर्वांना सांगता येते. चिवड्यावर आपला सगळ्याला अनुभव येते.
हा शांताबाई, जाय आता गोष्टींनी टाइमपास कमी करा, पटापट कामं करा. जा तेलाची कॅन घेऊन ये घरातून. आलीच. थांब शांताबाई, मी आली.
सविता, तू कुठे चालली आता? येऊ दे ना शांताबाईले, तेलाची कॅन आणते.
पटापट आपण पोहे भाजून घेऊ. तू गॅस जवळ बस ना, तू जाऊ नका आता घरांनी, घरात गेली की तू अटकतो अजून. बस बस ते बस. ठीक आहे सुषमा, तू म्हणशील तसं. सविता, तेलाची कॅन नाही आणि किराणा आणली?
हो शांताबाई, त्या दुकानातच राहिली वाटते.
ऑटोवाल्यानं भरलंच नाही. शांताबाई,
मी घेऊन येऊ काय?
नाही शांताबाई, तू घेऊन ये जाय. सविता गेली की अटकून जाऊन अजून. आम्ही तोपर्यंत पोहे भात भूत सगळं करून घेतो शांताबाई. बरं, आलीच मी. जमा शांती, आरामान जातो, पडशील मरशील नाही बी रैन फराळाच्या जागेवर. नाही ना शांता मावशी, येतो ना मी, सवय आहे मला धावत पळत काम करायची.
थांब बाबा, महादेव भाऊ दिसले म्हणते शांताबाईला काय झालं, धावत धावत चालली.
शांताबाई, काय झालं शांताबाई? कोण धावत पळत चालले तुम्ही?
महादेव भाऊ, एक काम करता काय, आमची कॅन राहिली चंदूच्या दुकानात,
5 लिटरची आणता का तेवढी?
शांताबाई, काय झालं, काय म्हणे सविता?
तुम्ही काय गृहोद्योग लावला काय फराळाचा? हा महादेव भाऊ, सविताने सांगितलं आणि ते बरोबर आहे, आणि सविताचीच आयडिया होती. पाहिला कॅन देतो आणून मी, पण सविताला लक्ष ठेवता थोडस. आम्ही पहिले भिवून राहिलो तिच्याबद्दल. महादेव भाऊ, काही भिवू नका तुम्ही, जा तेवढी कॅन आणून द्या.
म्हटलं बाई, महादेव भाऊ भेटले, बरं झालं. शांतीच्या मांग कायची धामधूम होती, काही समजलंच नाही मला. मला लवकर डब्बा बांधून दिला आणि धावून दिले वावरांदी. शांती झाली मोकाट. आणि मशीनवाल्यानं बी चाट दिली. शांती म्हणते की तुम्हीच मशीन इकडे जात ना, तुम्ही असं करत ना, तसं करत ना. आता स्वतः शांतीने सांगितली मशीन सोयाबीन काढायची.
अरे झाबरू, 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 थांब थांब. झाबरूले माहित असेल काय प्लॅनिंग आहे शांतीची, तर झाबरूलेच विचारपूस करतो.
अरे ये ना इकडे, ततून काय बोलून राहिला तू? ये ये इकडे ये. मी काय त्या घरी आतापासून दिवाळी येत नाही.
मला कोण नेते हो दिवाळीले? दिवाळीले येत नाही बरोबर. तुम्हाला दिवाळी आली की
उखरी येते व माझ्यासोबत बोलायची. तसे तर राजा शेजारून जातो तर बोलत ना.
अरे झाबरू, मी काय म्हणतो, शांतीच्या मागा खायची गडबड होती रे.
कधी? मै बहीण तुमच्या घरी राहते आणि मला कसं माहित? तुम्हाला तर असं वाटते की रात्रंदिवस फोन चालू असतात काय म्हणे माझ्या बहिणीचे.
अरे झाबरू, तुला माहित आहे ना सगळं, सांग सांग सांग.
काय आहे घरी सुरू?
मला शांताबाईचा फोन आला होता बा.
गृहउद्योग चालू केला शांताबाईनं, 7-8 जणी बाया मिळून करंज्या, लाडू, चिवडा जे काही फराळाचं आहे ते सगळी आयटम बनवल्या जातील म्हणे. ऑर्डरही घेतल्या आल्या.
मला विचारलं तुला काय काय पाहिजे. आता घरी जातो, बायकोला विचारपूस करतो आणि तुमच्या घरी जातो शांताबाईला सांगायसाठी.
फराळाचं मला तर राजा माहीतच नाही रे. पाहिजे सर्व मिळून आहे बरं, नाही तर तुमची आदत आहे चोरून चोरून खायची आणि वाटप करायची. देता बहीणच्या घरी नेऊन. पाहिजे. अरे थांब रे तू आता, बहीणचं नाव काढलं काय बाय? थांब थांब. बापा रे, मग तर मै चांदीच आहे. फराळाचं ते बी सगळे मिळून जमलं जमलं. आता तर मस्त शांताराम, ते तर आज 15 दिवस मजाच मजा आहे आता. चला आता शकुनाबाईला बी विचारतो, तुला काही फराळाचं पाहिजे काय? शांतीने गृहउद्योग चालू केला, जाता जाता विचारून घेतो ना. आणि हा डब्बा बी देऊन देतो शकुनाबाईच्या घरी, स्वयंपाक गिपाक करेल नशीन तर शकुनाबाईले म्हणेन मस्त शांतीने पातोळीची भाजी केली, घे जेवण करून. शांतीने मायापाशी जराशी एक गोष्ट नाही काढली. आम्ही बाया बाया गृहउद्योग करतो की आम्ही बाया बाया काही करून राहिलो. शांती मोठी चतरी आहे,
तिला माहित आहे
हा माणूस खाऊ लागेल म्हणून. पण शांती, तुला काय वाटते मी काही खाणार नाही काय? मी तर त्या चोरू चोरू खाणार तर हो. पाहिजे तू गंमत.
अरे हो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
हा तर महादेवचा आवाज आहे.
का रे महादेव, हे काय होय? कुठे चालला कॅन घेऊन? अरे शांताराम भाऊ, माहित नाही का तुम्हाला? आपल्या बाईनं गृहउद्योग चालू केला ना. अरे बाई ऑटो घेऊन गेल्या सामानासाठी आणि तेलाची कॅनच ते भुलून गेले आणि चिल्लर सामान होतं अजून. दुकानात गेलो चंदूच्या, त्याला म्हटलं बा कॅन राहिली, तो म्हणे बाई थैली बी घेऊन जा म्हणे, चिल्लर चालला सामान आहे म्हणे त्याच्यांदी. पाय रे महादेव, बरं झालं गेला मग तू. थांब, मी येतो शकुनाबाईच्या घरून, मी मग कामं करू लागतो बाईले. ठीक आहे शांताराम भाऊ, या मग तुम्ही लवकर. अरे बापरे, मजाच मजा आता तर मग माझ्या घरी तर. वा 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 शांताराम, आता तर वावरात नको जाऊ ना कुठेच नको जाऊ, घरी बसल्याच बाया आहेत. मला बायांनी बसायला तर पहिले आवडते. जमलं जमलं. चला आता शकुनाबाई म्हणतो घे लवकर डब्बा आणि सांग मला काय काय पाहिजे तुले. चोरून लपून मी बाद देतो शकुनाबाईले चाटीन आणून. शांताराम भाऊ तर लय खुश झाले बा ऐकून. शांताराम भाऊले तर लय आवडते ना बायकी धंदे. तू जाते शांताबाई आणि झालं, आतापर्यंत आली असती. अरे महादेव भाऊ दिसते ना रस्त्याने, थांब नाही ते नसणार. शांताबाई, ते महादेव भाऊ आले. अरे नाटक सांगायली महादेव पाय घे, थैली बी राहिली होती. सविता पाहून घे. बरं ठीक आहे शांताबाई, घ्या करा तुमचे काम. शांताबाई, सुनबाईने ऑर्डर घेतली काय? फोन आलता बाई इनबाईचा, ऑर्डर दिले म्हणून.
हा महादेव भाऊ, घेतला ऑर्डर. आलती ना गुड्डी सांगायला आलती. झालं, आम्ही आता चालीसाठी लागलो.
बस चांगलं चालू दे, येतो मी. पहिले आता चिवडा होऊन जाते. चल घे बरं पुष्पा, फोड देण्याची कॅन फोड आणि दे लवकर सविताचं. पटापट चिवडा झाला पाहिजे. आणि त्याच्यातलं चिवड्याचं सामान या, चिवडा मसाला सर्वच आहे त्याच्यात, शेंगदाणे. ठीक आहे शांताबाई.
शकुनाबाई, पप्पूले बरं आहे आता?
हो शांताराम, बरं आहे आता पप्पूले. का रे, कधीपासून केलं रे चालू गृह उद्योग शांतीनं?
शकुनाबाई, मला बी माहित नव्हतं शांतीनं केलं म्हणून. मला महादेव भेटला रस्त्यांनी, तेलाची कॅन घेऊन चालला आता.
म्हणे राजा तुमच्याच घरी आहे, तुम्हाला माहित नाही काय? म्हणून मला माहित झालं, तसंच निघालो मी, त्या घरी आलो. शकुनाबाई, तू सांग मला, तुला काय काय आणून देऊ मी?
पाहिजे बरं शांताराम, शांती कल्ला करून अजून. शांतीला माहिती होत नाही शकुनाबाई, तुला काय वाटते? भात चाट मारते मी शांतीले. तू काय काय आणू सांग फक्त.
आण ना शांताराम, जे तयार झालं ते. पहिले थोडं थोडं आणजो, मग आणजो अजून.
ठीक आहे शकुनाबाई, घे डब्बा घे, खाऊन घेजो. शांतीने मस्त पातोळीची भाजी बनवली, घे घे घे.
तर येतो शकुनाबाई मी.
चिवडा तर माझ्या आवडीचीच चीज आहे आता. आता तर मनभर चिवडा खातो मी. शांती, त्या मला सांगितलं नाही, पण मला अति वास आला बरं. चिवडा बनवला तू.
जमलं आता. काय भाऊ असा शांताराम सारखा. आता मला दिवाळीचं फराळाचं करायची बी टेन्शन नाही राहिलं आता. माय भाऊ घरपोच आणून देते मला. चल, पप्पूला डब्बा खाऊ घालतो मस्त. गरम गरम आहे डब्बा.
पाहिले मंडळी, आमचा एक आयटम तयार झाला आता चिवड्याचा. तुम्हाला पाठवू टेस्ट करायसाठी. तुम्ही तर कमेंट नाही केली. आम्ही ऑर्डर घेऊन राहिलो तरी. व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर फराळाचा लागेल ना, नक्की ऑर्डर करा. शांताबाई तुमच्या घरपोच फराळाचा पाठवून देईन. शांती, आण ना, मी टेस्ट करून पाहतो ना कसा झाला तर. दाखव दाखव दाखव.
चिंतेचे बाबा, तुम्ही वावरात गेले होते ना?
आपल्या वावरात सोयाबीन काढायची मशीन आहे, तुम्ही घरी कसे? शांती, मशीन आलाच नाही आला, उद्या येतो म्हणे तो, फोन आलता त्याचा. दाखव, मी टेस्ट करून पाहतो ना चिवडा. आण ना, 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 शांती आण. चिंतेचे बाबा, आपल्या घरचं नाही आहे हे, हे सर्व सामूहिक आहे. याला सगळे पैसे मोजा लागले. घरात काय नेता तुम्ही? शांते, मला टेस्ट करून पाहू दे. शांताबाई, करू दे, टेस्ट करू दे.
पाय सुषमाबाई, मला सर्वसमोर खायची शरम लागते ना, मी घरात जाऊन खातो ना.
ठीक आहे शांताराम भाऊ, जा घरात जाऊन खा.
चिंतेचे बाबा, इकडे या तुम्ही.
आता चिंतेचे बाबा हाती नाही लागत, डायरेक्ट जातात शकुनीच्या घरी. शकुनाबाई, आलो मी चिवडा घेऊन, त्याच घरी खातो मी. अति मला खाऊन आले ते.
कसा माणूस आहे व, आपल्या काय घरचं आहे काय? पुरंच पुरं घरून घेऊन गेला माणूस.
कुठे गेली कुठे नाही खायसाठी. एवढं मोठं गोष्ट करते काय माणूस? सांगा, माणसाचं काय करू मी? चिंताचे बाबा, थांबा थांबा थांबा.